धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडीजवळ मासलीपाडा शिवारात मालवाहू ट्रकचे चाक खड्ड्यात उतरल्यामुळे चालकाचा ताबा सुटल्याने ट्रक विरुद्ध दिशेच्या रस्त्यावर फेकला गेल्याने पलटी होऊन भीषण अपघात झाला. यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी ट्रकसह मालाचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबत प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार ट्रक क्रमांक डब्ल्यू बी तेवीस डी पासष्ट एक्क्याण्णव हा सुरतहून कापडाचे गठ्ठे, केमिकल व तूप घेऊन कोलकात्याकडे जात असताना मालवाहू ट्रक रात्री दीड वाजेच्या सुमारास विसरवाडीजवळ मासलीपाडा शिवारात धुळ्याकडे जात असताना एकेरी वाहतूक रस्त्यावर रात्रीच्या वेळी आल्यावर पाऊस सुरू असल्यामुळे रस्त्यात दोन तीन फुटाचा मोठ्या खड्ड्यात पाणी साचल्याने खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळे भरधाव वेगात आलेल्या मालट्रकचे पुढील चाक गेल्याने ट्रक विरुद्ध दिशेच्या धुळ्याहून विसरवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर फेकला जाऊन पलटी होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रक ट्रक चालक भोला सिंग वयवर्षे पंच्याहत्तर व सहचालक हे ट्रकच्या केबिनमध्ये अडकले असता केबिनचा दरवाजा उघडत नसल्याने त्यांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी केबिनमधील पुढील काच फोडून बाहेर निघाले. त्यांना किरकोळ दुखापत झाली. तर ट्रक पलटी झाल्याने ट्रकमधील कापडाचे गठ्ठे, केमिकलचे डबे व तुपाचे डबे यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर हा ट्रक विरुद्ध दि दिशेच्या रस्त्यावर पडल्याने त्या रस्त्यावर काही तासांसाठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. या घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे व पोलीस कर्मचारी यांनी वाहतूक दुसऱ्या रस्त्यावरून वळवून वाहतूक सुरळीत केली. तसेच रस्त्यावर पलटी झालेले वाह मालवाहू ट्रक हे क्रेनच्या साहाय्याने बाजूला करण्यात आले. या अपघाताबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात प्रक्रिया सुरू आहे. नवापूर ते कोंडाईबारीपर्यंत महामार्गावर पावसामुळे सध्या विविध ठिकाणी प्रचंड खड्डे पडले आहेत. यामुळे वाहतुकीला फटका बसत असून अनेक वेळा खड्डे अपघाताला निमित्त ठरत आहेत. यासाठी संबंधित विभागाने लक्ष देऊन खड्डे त्वरित बुजवणे गरजेचे आहे, जेणेकरून होणाऱ्या अपघात टाळता येतील. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
से कहाँ जा रहे थे आप?
हम सूरत से कलकत्ता जा रहे थे.
हाँ, ये एक्सीडेंट कब हुआ?
ये रात को डेढ़ बजे हुआ.
कैसे?
हम लोग आ रहे थे और बारिश हो रहा था. रोड में एक डेढ़ दो फुट गहरा गड्ढा है, इतना बड़ा.
हाँ.
वो गड्ढे में गाड़ी कूदा और उठा के फेंक दिया इस पार.
बराबर.
और हम अंदर में ही फंसे रह गए, मतलब दो आदमी थे.
कैसे निकले फिर आप?
फिर वो सामने का कांच तोड़ के निकले.
ऐसा?
हाँ.
अभी आपको कैसा कुछ लगा है?
अभी हमको चोट लगा है, देखिए अंगुली कट गया, हाथ कट गया, ये पीछे में लगा है, पेट में लगा है, कमर में लगा है, बहुत चोट लगा है, बहुत मार लगा है. जो हमारा सामान था सब नष्ट हो गया है. पार्टी हमसे क्लेम मांग रहा है, बताइए क्या करेंगे.
बाय.
हाँ, हमारा गाड़ी का तो पूरा ही नुकसान है. गाड़ी देख लीजिए, पूरे सामने में आपके है, गाड़ी खत्म है, सामने क्या बात है.
आप इतना बड़ा हाईवे बनाए हैं, ये गड्ढा नहीं भर सकते? पूरा रोड में गड्ढा है, पूरे रोड में गड्ढा है। आपका धुलिया से लेके और गुजरात तक पूरा रोड में गड्ढा है। ऐसा नहीं बिना गड्ढे का रोड। ये लोग।